चॅनल चॅक्टर की न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पाच गोबीवर विकासासाठी जो प्रचंड निधी आमदार गोपीचंद पळकर साहेबांनी आणलेला आहे त्या विकासाला मदत करण्यासाठी आणि जतचा कायापालट जत शहराचा कायापालट व्हावा अशी अपेक्षा आकांक्षा बाळगून आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये माजी नगराध्यक्ष असलेल्या पहिला पहिला नगराध्यक्ष म्हणून त्यांना मान मिळाला त्या बल्लेवर मिस्टर श्री अशोक बल्लेवर आणि त्यांचे मंडळी हे भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश करत आहेत त्यासाठी मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांना आपल्या या पक्षामध्ये आपण शाल बुके देऊन त्यांचा सहर्ष स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो Thank mm -hmm. you. नॉनचा काही फरक पडत नाही तिकडू गेट जन्मला इकडे तर तो शेवट करणार आहे दादा बावा दादा अध्यक्ष

जेव्हा सत्ता गेली तेव्हा कामाला कुठेतरी ब्रेक मिळाली आम्ही जत शहराचा सर्वांगीण विकास व्हावं यासाठी सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही एक मी उद्देश आम्ही घेतलेले आहे आज जत शहरासाठी भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत आनंदाची घटना आहे जत शहराचा आणि जत तालुक्याचा सर्वांगीण परिपूर्ण विकास व्हावा अशी जत तालुक्यातील तमाम जनतेची भावना आहे परंतु जिल्ह्यामध्येच दोन गट आहेत एक प्रस्थापित व्यवस्था आहे एक विस्थापित व्यवस्था आहे प्रस्थापित व्यवस्थेच्या हातामध्ये मंत्रीपद पालकमंत्रीपद राज्याचं राजकारण जिल्ह्याचं राजकारण सहकारी संस्था जिल्हा बँका मार्केट कमिटी असल्या कारणानं जत असेल आटपाडी असेल खानापूर असेल कवठिमकाळ असेल या तालुक्यावरती सातत्यानं अन्याय झाला आपल्या तालुक्यातले नेते हे ने ने प्रस्थापित व्यवस्थेच्या नेतृत्वाखाली काम करत असल्यामुळं सातत्यानं या तालुक्यावरती दुजाभाव झाला ज्यांच्या हातामध्ये निधी वाटप आहे त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या मतदारसंघाचा विचार केला त्यांच्या शहराचा विचार केला त्यांच्या खेड्याचा कार्यकर्त्यांचा का विचार केला परंतु दुष्काळी पट्ट्यामध्ये असणाऱ्या तालुक्यांचा ज्या ताकदीनं विचार करणं अपेक्षित होतं त्या ताकदीनं विचार केला नाही निसर्गानं सातत्यानं आपल्या तालुक्यावरती अन्याय केला सातत्यानं दुष्काळाच्या छायेमध्ये आपला तालुका राहिला आणि म्हणून ते एकोणीस माननीय देवेंद्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि आता परत मुख्यमंत्री अशा प्रवासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या सिंचनासाठी लागणारं मैशाळचं पाणी आणि त्यासाठी लागणारा निधा निधी हा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध केला आणि त्याचाच भाग म्हणून येत्या आठ पंधरा दिवसामध्ये महिशालची पूर्ण योजना सोलावरती येते आणि जवळपास अठराशे कोटी रुपयेच टेंडर आता होऊ घातलेला आहे नंतर मुचंडीकडून जाणारी जी दुसरी लाईन प्रस्तावित आहे त्याला दोनशे कोटी रुपयेच टेंडर आता प्रस्तावित आहे संक मधून जो कॅनॉल जातो त्याला चोपन्न कोटी रुपये या आठ पंधरा दिवसामध्ये मिळणार आहे म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस निधी हा जत ग्रामीण भागासाठी मिळतोय जत शहर हे कर्नाटक पासून जवळच असल्यामुळं एक मोठी बाजारपेठ आपल्या जत शहरामध्ये आहे आणि आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये जत मध्ये राहिवास क्षेत्र वाढलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये जे काम आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे त्या कामाला प्रभावित होऊन माननीय नरेंद्र मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टी या विचाराला सपोर्ट करायची भूमिका या शहराचे माजी नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे त्या ताई आणि त्यांचे मिस्टर माननीय अशोक बन्नेनवर, बन्नेनवर साहेब यांनी आज भारतीय जनता पार्टीसोबत काम करण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करतो त्यांच्या अनुभवाचा त्यांच्या रिलेशनचा खूप मोठा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होणार आहे भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र साहेब शहराचे अध्यक्ष माननीय अण्णा साहेब परशुभाईया मोरे विक्रमदादा ताड संतोष मोटे चंद्रशेखर गोबी साहेब आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे शिवाजीराव डोंगरे साहेब गोबी साहेब आपले सर्व मंडळी इथं मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक आहेत किंवा नगरसेवक पदाला इच्छुक मंडळी माननीय बन्नेनवर साहेबांच्या स्वागतासाठी खर तर काल पर्वापासूनच अत्यंत इच्छुक होते आणि आज त्यांनी चांगला निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो पाच वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वात जे जत शहरासाठी काम झालंय आणि राहिलेलं काम पुढे घेऊन जाण्याची सर्वस्वी जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची आहे आम्हाला टोकाचं राजकारण करायचं नाही टीका नाही किंवा विरोधाला विरोध, विरोध म्हणून आम्हाला अजिबात राजकारण करण्यामध्ये रस नाही परंतु जत शहराचा सर्वांगीण विकास करणं पायाभूत सुविधा निर्माण करणं जत शहरासाठी आता पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं काम अत्यंत जोरदार सुरू आहे गटारीसाठी जवळपास दो दोनशे पन्नास कोटी रुपयांची योजना प्रस्तावित आहे आणि त्याच्यानंतर जे शहरामध्ये अपेक्षित आहे किंवा जे विस्तारित एरिया आहे त्या एरियामध्ये रस्त्यांचं जाळं नाही त्याच्यासाठी नवीन एक दीडशे कोटी रुपयाचा आराखडा नव्याने निर्माण केलेला आहे शहरामध्ये गार्डन असतील आता नमो गार्डनचं एक कोटी रुपयाचं काम आलेलं आहे कुंड्यश्लोक आईला देवी होळकर यांचं एक शंभर कोटी रुपयाचं स्मारक प्रस्तावित केलेलं आहे असे अनेक कामं हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रस्तावित केलेले आहेत परंतु आता नगरपंचायतची निवडणूक होते नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये आता बारा हत्तीचं बळ माननीय बन्नेनवर साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशामुळे झालेला आहे कालपर्यंतची शहराची गणित वेगळी होती आणि आता या क्षणापासून शहराची गणित पूर्णपणे बदललेली असणार आणखी लोक मोठ्या प्रमाणात संपर्कात आहेत बंडेनवार साहेबांच्या मुळ काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत आणि त्यांची खूप मोठी साथ ही भारतीय जनता पार्टीला लागणार आहे तर शहरातल्या अन्य पार्टीमध्ये काम करत असणाऱ्या तरुण मित्रांना माझी नम्रतेची विनंती आहे की जत शहरासाठी तुम्ही आमच्या सोबत या तुम्हाला आमचं पटत असेल नसेल आमच्या वैयक्तिक तुमचा आमच्यावरती राग असेल परंतु शहराच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून तुम्ही आमच्या सोबत असावं आमची अशी अपेक्षा आहे जर नगराध्यक्ष पदावरती भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुम्ही निवडून दिला तर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये शहरातली कामं करून देऊ हा शब्द आपल्या माध्यमातून जत शहरातल्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका